नमस्कार पांडव सर, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपला विषय की देवाकडे काय मागू नये. मित्रांनो, कलियुगामध्ये देवाला प्रसन्न करून घेणं आणि देवाला प्राप्त करणं ही मोठी तारेवरची कसरत आहे की आपण याला म्हणू शकतो की ही सोळावरची पोळी आहे. कारण देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी एक तुमच्या ठिकाणी समर्पण भाव असला पाहिजे, त्याच्यानंतर तुमची निष्ठा असली पाहिजे, तुमची ध्यानधारणा, तुमची मनन चिंतन आणि तुमची एकाग्रता असली पाहिजे. परंतु आज आपण बघतोय ह्या गोष्टी आपल्याला समाजामध्ये कुठं दिसत नाहीत. पण पूर्वीच्या लोकांनी, पूर्वीच्या साधू संतांनी हे सगळं सहन केलं आणि आपल्या ठिकाणी जो समर्पण भाव आहे, आपल्या ठिकाणी असणारा जो समर्पण भाव आहे तो सगळा त्यांनी देवाच्या चरणी समर्पित केलेला आहे आणि म्हणून त्यांना हे शक्य झालेलं आहे. पण समजून चला, जर देव यांना प्रसन्न झाले असतील तर यांनी देवाकडं काय मागितलं असेल आणि देवानी यांना काय दिलं असेल? तर देवाकडं यांनी काय मागितलं असेल हे थोडंसं मी नंतर सांगतोय. परंतु देवांनी देताना यांना जे जे मागितलं ते त्यांना देवाने भरभरून दिलेलं आपल्याला बघायला मिळतं. मग काय दिलं देवांनी त्यांना? तर देवाने त्यांना दिलं की तथास्तु, की जसा तू तसा तू, की जे तू मागणार आहेस ते तुला मिळणार आहे. पण मित्रांनो, देवाकडं एखादी चांगली गोष्ट मागण्यासाठी सुद्धा आपल्या ठिकाणी सद सद विवेक बुद्धी असावी लागते. तर बघा की संत शिरोमणी तुकाराम महाराजांनी देवाकडं काय मागितलं आणि मग तुकाराम महाराज म्हणतात, हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, आवडीने गुण गाईन हेच सर्व सुख माझे. बघा, विचार करा, तुकाराम महाराजांनी याच्यामध्ये स्वतःसाठी काय मागितलं की हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, की तुझ्याशिवाय, तुझ्या चिंतनाशिवाय मला दुसऱ्या कोणत्याही गोष्टीचा आटव होऊ देऊ नको. आणि जर का तसं मला झालं तर मी आवडीनं तुझं गुणगान गाईन आणि हेच माझं सर्वात मोठं माझ्या आयुष्यामधलं सुख आहे. याच्या पुढं जाऊन ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत की आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दाने. माऊलीने तर स्वतःसाठी काहीच मागितलं नाही. की ते काय म्हणतेत, हे विश्वाच्या देवा, हे विश्वाच्या ईश्वरा, की आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे. मी जो हा यज्ञ होऊ घातलेला आहे की तू माझ्यावरती प्रसन्न व्हावा आणि तू मला त्या प्रसन्नाच्या भरामध्ये तू मला काय द्यावं, तर असा एक प्रसाद तू मला दे की दुरितांचे तिमिर जाव, विश्व स्वधर्म सूर्य पावो, जे जे वांछील तेथे लाहो प्राणी जात. तर इथं तुमच्या लक्षात आलं का माऊलीने काय मागितलं की जो अज्ञानाचा अंधकार आहे तो निघून जावो आणि समाधानी वृत्तीचा जो धर्म आहे त्याचा संपूर्ण विश्वामध्ये फैलाव हो. हे मागितलं माऊलींना, स्वतःसाठी काहीच मागितलं नाही, विश्वामधल्या तमाम लोकांसाठी त्यांनी मागितलं. आणि पुढं आपण बघतो की त्याच्या पुढं आणखी की स्वामी विवेकानंद हे यांचे वडील विश्वनाथ दत्त गेल्यानंतर त्यांच्या घरावरती फार मोठा बाका प्रसंग आला आणि अक्षरशः त्यांची आई, त्यांची भावंड यांच्यावरती उपासमारीची वेळ आली. आणि त्यावेळेस त्यांना पटकन आपल्या गुरुची आठवण झाले आणि रामकृष्ण परमहंस यांच्याकडं हे नरेंद्र, हे स्वामी विवेकानंद जातायत आणि काय म्हणतायत, गुरुदेव मला माझ्यासाठी काहीच नकोय, मी अन्न पाण्याशिवाय कित्येक दिवस मी जगू शकतो, कित्येक दिवस मी राहू शकतो, पण फक्त माझ्या आईसाठी आणि माझ्या भावंडाची उपासमारीची तडपड मला पाहवत नाही, त्यांच्यासाठी काहीतरी करा. त्यावरती रामकृष्ण परमहंस म्हणले, ठीक आहे, मी जर हे केलं तर तू माझ्याजवळ थांबणार आहेस का? हो. मग असं कर, रात्रीच्या 12 वाजता तू काली मातेच्या मंदिरात जा आणि त्या ठिकाणी फक्त तू एक कर, ध्यानधारणा कर, मनन चिंतन कर आणि एकाग्रतेने फक्त थोडंसं देवीची आराधना कर की बरोबर देवी तुला प्रसन्न होईल, असा माझा तुला आशीर्वाद आहे. आणि विवेकानंद रात्रीच्या 12 वाजता त्या कालीमातेच्या मंदिरात जातात, ध्यानधारणा करतात, मनन चिंतन करतात आणि केल्यानंतर त्या गाभाऱ्यामधून एक आवाज येतो, बालका मी तुझ्यावरती प्रसन्न आहे, हवं ते मागून घे. त्यावरती नरेंद्राने देवीकडं काय मागितलं, नरेंद्राने देवीकडं काय मागितलं, तो काय मागण्यासाठी आला होता आणि काय मागितलं? हे देवी मला विवेक दे, वैराग्य दे आणि भक्ती दे. या पलीकडं जाऊन हा तरुण काहीच मागू शकला नाही. परत रामकृष्ण परमहंस त्या ठिकाणी आले आणि त्यांनी सांगितलं, अरे नरेंद्र, तू एवढा महाविद्वान मुलगा आहेस आणि काय मागावं याचं सारखं स्मरण तुला होत नाही, याचं मला जरा नवल वाटतं. तू काय कर, परत जा, परत तू ध्यानधारणा कर, परत मनन चिंतन कर आणि हवं ते मागून घे. परत नरेंद्र जातो काय, ध्यानधारणा करतो काय, मनन चिंतन करतो काय, आणि पुन्हा हे नरेंद्र काय मागतायत, हे देवी मला विवेक दे, वैराग्य दे, भक्ती दे, या पलीकडं काहीच हा तरुण मागू शकला नाही. ते एक मित्रांनो तुमच्या लक्षात आलं की या ठिकाणी तुकाराम महाराजांनी काय मागितलं, आमच्या ज्ञानेश्वर माऊलीनं काय मागितलं आणि स्वामी विवेकानंदांनी काय मागितलं. जर समजून चाला अलीकडच्या तरुणांना, कलियुगातल्या तरुणाला जर एखादी देवी प्रसन्न झाली तर तो काय मागेल की हे देवी मला शिक्षण दे, मला नोकरी दे, मला भाकरी दे, मला चाकरी दे, मला बंगला दे, मला गाडी दे. या पलीकडं हा तरुण काहीच मागू शकणार नाही. आणि म्हणून मित्रांनो मला एक सांगायचे की पूर्वीच्या साधू संतांनी, संन्याशी फकीरांनी देवाकडं काय मागितलं, स्वतःसाठी स्वार्थासाठी काही न मागता सगळं त्यांनी निस्वार्थी भावनेतनं विश्वासाठी, विश्वातल्या लोकांसाठी मागितलं. आणि म्हणून आज 700 वर्ष होऊन जरी गेले असली तर आजही त्यांच्या नामाचा जयघोष होताना आपल्याला दिसतोय. आणि आपण बघतोय जर अलीकडचा तरुण गेला तर मात्र एका दिवसामध्ये त्याच्या आठवणीचं अस्तित्व आपल्याला कुठेही शिल्लक राहिलेलं दिसत नाही. म्हणून मित्रांनो मला एक सांगायचंय, अजून सुद्धा वेळ गेलेली नाही.
की झालं गेलं गंगेला मिळालं, निदान आता तरी जो आपला चुकलेला रस्ता आहे तो ट्रॅक बदला आणि जो सदमार्ग आहे तो सदमार्ग पकडा, म्हणजे आपल्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही असं मला तरी वाटतं. माझा हा छोटासा व्हिडिओ मी आपल्यापुढं मांडलेला आहे. जर तो आवडला तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.